वैजापूर शहराच्या सप्त्याचा कळस झाला, बरोबर आहे. त्याच्या पुढे ध्वज लावण्याचं काम या परिसराने केलं पाहिजे. कारण प्रश्न असा आहे, हा सप्ताह महाराजांनी तुम्हाला सहज नाही दिला. ज्या महाराजांनी चौदा वर्षे या भागात घातले आणि नंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गोदाधाम सरला बेटाचं वारसदार म्हणून आपल्या सर्वांनी त्यांना त्या ठिकाणी मदत केली. आज ते त्या ठिकाणी गादी चालवत आहे. सगळ्यात मोठं भाग्य आपलं आहे.
आणि म्हणून मधुकर महाराज बोलले की जिथं ती कमी तिथं तुम्ही म्हणले म्हणजे आम्ही. त्या त्या आमदार साहेब बोलले की मी गरीब माणूस आहे. आता दोन तीन वर्षाचा आमचा थोडा ताटातून सोडता बालपणापासून आम्ही सोबत आहे. राजकारणात जे काही वेगवेगळे पक्ष विचार ते आहेत बांधिलकी आहेत ते सोडून द्या, परंतु त्याच्या पलीकडे एक राजकारणाच्या पलीकडे एक ऋणानुबंधाचं आपुलकीचं नातं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आहे.
आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जेव्हा विधान भवनामध्ये काम करतो है ना, तेव्हा मी त्या ठिकाणी कोणताही राजकारणाचा शब्द त्या ठिकाणी वापरीत नाही. आणि माझं हेच म्हणणं होतं, कुणी कुठे राहा, माझं हेच म्हणणं होतं सीताराम भाऊ, कुणी पुढे राहा, परंतु आपल्यामध्ये आप शब्द वापरू नका ना, वरती पाहणं कसं चालतं.
पांजी गुरुजी उपस्थित आहेत. आपल्या वैजापूर तालुक्याचे लाडके आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सरलापेठचे ट्रस्टी आदरणीय मधुकरजी महाराज, ग्रामपूर पंचायत समितीच्या माजी सभापती आमच्या भगिनी वंदनाताई मुरकुटे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, या ठिकाणी पत्रकार काळे साहेब आहेत, आदरणीय डॉक्टर शेळके साहेब आहेत, नागापूरहून भीमाशंकर तांबे, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व सप्ताह कमिटीचे सर्व जवळजवळ दोन तीन महिन्यापासून परिश्रम घेणारे साताही गावाचे सप्तकृषीतील सर्व सदस्य मंडळी, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात काम करणारे सर्व जास्त वेळ झाला. बारा वाजल्यापासून या ठिकाणी जास्त बारीक दळलं काय तुम्ही असं आम्हाला वाटायला लागलं. तर या ठिकाणी अत्यंत छानपैकी चर्चा जवळजवळ सगळ्यांनी झाली आहे. मी आपली खेळीमुळे या वृत्तीप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज या ठिकाणी सुरू आहे आणि आता सप्ताह आपला अंतिम स्टेपमध्ये या ठिकाणी येऊन टेकलेला आहे. सप्ताह करणं ही काही छोटी गोष्ट नाही. पूर्वीच्या काळामध्ये मोठमोठे राजकीय पदावर असलेली मंडळी असत, कारखानदार असत, हे सप्ताह घेत होता असं एक मानस होता. परंतु शनिदेवगाव आणि सप्तकृषीतील छोटे छोटे गावं सुद्धा हा सप्ताह करू शकतात हे दाखवण्याचं महान काम या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सप्तकृषीचं या ठिकाणी मनापासून स्वागत करत असताना आता या ठिकाणी सीताराम पाटील, भाऊराव पाटील यांनी काही सूचना केल्या त्याचा सप्ताह अंतिम टप्प्यामध्ये आहे.
योगदास सद्गुरू गंगागिरी महाराजांचा सप्ताह या ठिकाणी आमदार साहेबांच्या नियोजनाखाली दोन वर्षापूर्वी पार पार पडलेला आहे. दोन हजार साली आदरणीय स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांनी देखील त्या ठिकाणी वैजापूरला मोठा सप्ताह केला, तिथे पण आम्ही त्यावेळेस साक्षीदार होतो. आणि म्हणून बऱ्याचशा गोष्टी आमदार साहेब असतील, आमच्यासारखे छोटेसे कार्यकर्ते असतील, यांच्या हातातून गेले आहेत. आणि म्हणून मधुकर महाराज बोलले की जिथं ती कमी तिथं तुम्ही म्हणले, म्हणजे आम्ही. त्यातल्या त्यात आमदार साहेब बोलले की मी गरीब माणूस आहे. आता दोन तीन वर्षाचा आमचा थोडा ताटातून सोडता बालपणापासूनच आम्ही सोबत आहे. आणि म्हणून ते जरी मनाला गरीब असतील परंतु श्रीमंतांचे श्रीमंतीने ते खूप तरुण आहे, कशालाच नाही म्हणत नाही, असं माझा अनुभव आहे. आमचं राजकारणाचं जे काही वेगवेगळे पक्ष विचार ते आहेत, बांधिलकी आहेत, ते सोडून द्या, परंतु त्याच्या पलीकडे एक राजकारणाच्या पलीकडे एक ऋणानुबंधाचं आपुलकीचं नातं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आहे. आणि म्हणून गावकऱ्यांची इच्छा आहे की एकादशीची पंगत किंवा मंडपचा खर्च कुठेतरी राजकीय मंडळी घ्यावं. आत्ताच आम्ही दोघंही तलवाडा या ठिकाणी होतो आणि आमदार साहेबांनी इच्छा केली की तीनही ठिकाणी माझी साखर द्यायची इच्छा आहे असे ते बोलले. आता ते त्यांच्या भाषणात बोलतील काय द्यायचं काय द्यायचं नाही, परंतु एकादशीची पंगत हे थोडा मोठा खर्च आहे आणि म्हणून त्या खर्चाच्या बाबतीतही वाटल्यास अजून पाच सात दिवस वेळ आहे, एकोणावीस तारखेला ध्वजारोहण होणार आहे. आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी आमच्या आमच्या परीनं नेमकं काय काय देता येईल त्या परीनं निश्चितपणे या ठिकाणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी तुम्हाला असं वाटणार नाही का तरी काही आतून मातून दिलं आम्ही दोघांनी, असं काही तुम्ही वाटून देऊ नका. आणि हा सप्ताह चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी पार पडू एवढीच ग्वाही या ठिकाणी मी सगळ्या उपस्थितांना देतो. सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आपल्या या भागामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तरावा सप्ताह त्या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि त्याची कमिटीची बैठक आपण त्या ठिकाणी आयोजित केली. मी सर्वप्रथम सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. या सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष म्हणून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे असे हरिभक्तपरायण हरिशरणगिरीजी महाराज, प्रामुख्याने या ठिकाणी हजर असलेले हरिभक्तपरायण संदीपानजी महाराज, हरिभक्तपरायण मधुकर महाराज, हरिभक्तपरायण योगानंद गिरीजी महाराज, या ठिकाणी या सप्ताह कमिटीच्या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी हजर असलेले माजी सभापती अविनाश पाटील गलांडे, माजी सभापती सौभाग्यवती वंदनाताई मुरकुटे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रकाशजी शेळके, सोमनाथ पाटील भराडे, दुसरे तालुका प्रमुख सीताराम पाटील भराडे या ठिकाणी आताच मनोगत व्यक्त केलं आणि सप्ताह कमिटीच्या बाबतीमध्ये सप्त्याचं घोषणा झाल्यानंतर कंटिन्यू मला फोनवरती संपर्क आहे. असे सन्माननीय विजूदादा पवार, हरिभक्तपरायण दादू महाराज या ठिकाणी पंगत ट्रॅक्टर नियोजन अण्णाशिवाय कोणी करत नाही असे आमचे किशोर अण्णा, आमचे पत्रकार मित्र सन्माननीय भाऊसाहेब पाटील काळे, दुसरे पत्रकार मित्र गौरवजी, या भागामधून आलेले सर्व पत्रकार, कमिटीचे सर्व सदस्यांचा सर्वांचं नामोल्लेख करणं या ठिकाणी खरं महत्वाचं आहे. परंतु भीमभाऊ कमिटीमध्ये जेवढ्या जेवढ्या सदस्यांचे नाव आले त्या साती गावाचे सर्व सदस्य, विशेष करून मधुकर महाराज यांच्या जीवावरती मी बेचाळीस हजारनी निवडून आलो, ते माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी हजर आहेत. मी सर्वांचं प्रामुख्याने या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. अधिक वेळ घेणार नाही कारण एकोणावीस तारखेला आपल्याला सर्व बोलायचं आहे. परंतु आता माझ्यावरती एक जबाबदारी दिली, मी नंतर बोलेन. परंतु खऱ्या अर्थाने कमिटीचं जेव्हा वाचन चालू होतं तेव्हा मी महाराजांच्या कानात बोलत होतो, कमिटी महत्वाच्या पण आहे आणि कमिटी महत्वाच्या पण नाही. मी वैजापूरचा सप्ताह केला, एकही कमिटी नाही. तुम्हाला खोटं वाटतं, मी काही तुमचं इथं मनोबल कमी करणार नाही, परंतु असं का होऊ नये? का सप्ताह माझा, मी सगळ्या सप्त्याच्या कमिटीमध्ये असं प्रत्येकाला वाटत. समजा जर एखादी मोटर बंद पडली आणि तुम्ही जर त्या कमिटीच्या सदस्याची वाट पाहत जर बसा तर इकडे तर लोक पंक्तीतून उठून जातील, पाण्याची गैरसोय होईल. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्वप्रथम किशोर अण्णाला सुद्धा बोलतो का कमिटी असावी, परंतु प्रत्येक कमिटीला वाटलं पाहिजे का सप्ताह माझा, मी सगळ्या कमिटीचा सदस्य आहे. असं जर झटून जर काम जर केलं तर मला वाटतं सप्ताह करणं काही अवघड नाही. वैजापूर शहराच्या सप्त्याचा कळस झाला, बरोबर आहे, त्याच्या पुढे ध्वज लावण्याचं काम या परिसराने केलं पाहिजे. कारण प्रश्न असा आहे का सप्ताह महाराजांनी तुम्हाला सहज नाही दिला, ज्या महाराजांनी चौदा वर्षे ह्या भागात घातले, आणि नंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गोदाधाम सरला बेटाचं वारसदार म्हणून आपल्या सर्वांनी त्यांना त्या ठिकाणी मदत केली. आज ते त्या ठिकाणी गादी चालवत आहे. सगळ्यात मोठं भाग्य आपलं आहे. आणि म्हणून हा सप्ताह हा आपले हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराजांचं हे जे खऱ्या अर्थाने आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांचा उगम तिथून झाला त्या भागातला हा सप्ताह आहे, हे प्रत्येकाने त्या ठिकाणी समजून घ्यायची गरज आहे. आणि म्हणून कमिटीचं काम चांगलं त्या ठिकाणी करावं. की एक दिवस कमिटी आली, मी त्यांना थोडस आढावा दिला, जेवढं जेवढं माझ्या डोक्यात आहे तेवढं त्यांना मी सांगितलं, काय काय कसं करावं, कसं नियोजन करावं, पंक्तीचं नियोजन आहे ना, हे सर्व सांगितलं मी त्यांना. आता त्यामध्ये काय काय झालं मी काही अजून विजू दादाला किंवा कमिटीला काही मधुकर महाराज विचारलं नाही, परंतु मला आता आणखी अठरा तारखेपर्यंत अधिवेशन आहे. अधिवेशन सोडता येत नाही. अधिवेशन मध्ये आवाज उठवला का ऑटोमॅटिक निधी येतो. आता या ठिकाणी आमच्या डॉक्टर प्रकाशजी शेळकेंनी सांगितलं, कदाचित हे गंगागिरीजी महाराज आणि नारायणगिरीजी महाराज माहिती असं म्हणून मला त्यांनी अक्कल दिली, बुद्धी दिली का बाजारठाण फाट्यापासून तर चेंडूपालचा बावीस किलोमीटर रस्ता कर. कारण कदाचित त्यांना माहिती होतं हे सप्ताह इकडे जाणार आहे, बावीस किलोमीटरचा रस्ता वन स्ट्रोक आपण केला. नागमठाण पासून तर आता आम्ही पार मांजरीपर्यंत जातोय. कुणी गेलं मला माहित नाही एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये, परंतु वन स्ट्रोक रस्ता झाला. नागमठाण पासून तर माळे गोगारावचा रस्ता आला. आणि काल आता इथं सभापतीने काही गोष्टी कबूल केल्या म्हणून मी सांगेल, काल बुकलेटमध्ये फक्त सातच कामं महाराष्ट्राची मंजूर आहे. सातच कामं, मी कोणाला बुकलेट आणून दे, सातच कामं मंजूर आहे बुकलेटमध्ये. त्यामध्ये वैजापूर तालुक्याला दोनशे चौतीस कोटी ती तुम्हाला मिळाली. बावन्न किलोमीटर साडेपाच मीटरचा रुंदीचा कॉन्क्रीटचा रस्ता पत्रकार सावखेड्यापासून चालू होईल तर आपल्या कायगाव पर्यंत जाईल. बावन्न किलोमीटर आपले पूर्णपणे एकवीस गावाचा समावेश आहे. म्हणजे एवढा मोठा काम दोनशे चौतीस कोटी बहात्तर कोटी रुपये टोकन पण दिलं. म्हणजे कदाचित महाराजांना हे मान्य होतं का आपला हा गोदापट्टा पूर्णपणे जोडण्याचं काम त्या ठिकाणी करायचं. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जेव्हा विधान भवनामध्ये काम करतो है ना, तेव्हा मी त्या ठिकाणी कोणताही राजकारणाचा शब्द त्या ठिकाणी वापरीत नाही. आणि माझं हेच म्हणणं होतं, कुणी कुठे राहा, माझं हेच म्हणणं होतं सीताराम भाऊ, कुणी कुठे राहा, परंतु आपल्यामध्ये आप शब्द वापरू नका ना, वरती पाहा ना कसं चालतं.
मी तर नाही वापरला बाबा, मी चुकून नाही वापरला. अविनाश पाटलांनी सांगावं तर बोलणारे सर एखाद्या ठिकाणी चुकून बोलले, कधीच नाही बोललो मी, कधीच नाही, बरोबर आहे. आणि म्हणून काही गोष्टी पथ्य पाळणे हे सर्वात महत्वाचं बिंबो है ना. नाहीतर हा शब्द आहे ना, हा तलवारीपेक्षा बेकार आहे. तलवार तरी वार केला तर तो वार टाका टाकून बुजवतो, पण शब्दाचा वार जर केला ना, कायम डोक्यात नाही, कायम डोक्यात. बरोबर आहे का नाही? आणि ते तो तुमच्या सानिध्यात तो आलेलो आहे, म्हणून मी कधीच वार करीत नाही, शब्दाचा वार नाही बाबा, है ना. आणि म्हणून आज या ठिकाणी कमिटीच्या अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक झाली, मला आनंद वाटला, है ना. जेव्हा मला सकाळी ही सगळी टीम आली, विजू दादा तुम्ही फोन केला, मी म्हणलो आता तुम्ही निघून जा, मीच येतो तिकडं, है ना, तुम्ही निघून जा, मी तिकडे येतो. आणि म्हणून माझ्यावरती जबाबदारी तुम्ही दिलेली आहे, काळजी करू नका. खूप मोठमोठे लोक आहे, बरोबर आहे. इथं आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे, बरोबर आहे. आता वंदना ताई त्यांच्या आमदाराचा या ठिकाणी उल्लेख केला, है ना. आदरणीय मुरकुटे साहेब मला त्या ठिकाणी भेटले, है ना. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या ठिकाणी आपल्या सोबत आहे, है ना. इकडे आपले पालकमंत्री संजय शिरसाट साहेब आहे, खासदार संदीपानजी भुमरे साहेब आहे, बरीच मंडळी. फक्त एवढंच आहे का कुणी कमी जास्त, परंतु सर्व थोडं थोडं होईना योगदान त्या ठिकाणी करतात. माझं योगदान कमी होऊ देणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी, कारण मला असं वाटतं का नारळ कुटुंबाला दिलं जातं, महाराजांनी ज्या दिवशी तुम्हाला नारळ देतील त्या दिवशी मी सांगेल की असं असं मी करून टाकणार आहे. पण अजून सत्ताच नाही झालं पाहिलं, बरोबर, अजून सत्ताच पाहिलं नाही. आणि म्हणून ते नारळ तिकडे दिलं कोणतं मला, मी त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी सांगतो, काळजी करू नका दादा महाराज, काळजी अजिबात करू नका, है ना. तुमच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छेने मी जरी बॅलन्स शीट मध्ये कमी जरी असलो सर्व आमदारामध्ये, मी आता म्हणतो दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मी कमी आमदार आहे, परंतु गंगागिरी महाराज आणि नारायणगिरी महाराजांचा आशीर्वाद दिलेला मी एकमेव आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, पण कुठे कमी पडू देणार नाही. सकाळी सकाळी आज तरवाड्याला संत बहिणाबाई महाराजांच्या सप्त्याचं ध्वजारोहण झालं, तिथं त्यांना मी सांगून गेलो का या तिन्ही सप्त्याला जेवढं जेवढं साखर लागल ती गोड करण्याची माझी इच्छा आहे, मी तिथं बोललो, है ना. आता चारशे पोते जरी म्हटलं तर चारशे पोत्याला लागतील पंधरा लाख रुपये, सोळा लाख रुपये. तुमची आणखीन इच्छा असेल तर आणखीन करू, काळजी करू नका. त्यामध्ये मी पंचगंगाकडे गेलो, पंचगंगाने अगोदर शंभर पोते कबूल केले होते, परंतु त्यांना मी परत फोन केला तर महाराजांची इच्छा आहे का अजून शंभर द्यावे, ते म्हणले बिलकुल. आता ते दोनशे पोते साखर आपल्याला त्या ठिकाणी देणार आहे. तसंच साखर विकत घेण्याची गरज पडत नाही, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे आम्हाला जेवढी आपण करतो है ना ती फिरणं. मी तर एक दिवस विजूदादा बोललो, म्हणलं मी येतो हो तुमच्या समोर, सगळ्या कारखान्याला आपण भेटी देऊ.
आपण साखर चारशे पोते जमा करू, कारण साखर विकत घेण्याची गरज पडू नये, तेल विकत घेण्याची गरज पडू नये. तेलाचे सर्व तर सर्व जवळजवळ सोळाशे सतराशे डबे आपल्याला त्या ठिकाणी लागतात. हे सोळाशे सतराशे डबे आपल्याला त्या ठिकाणी तेलाचे मिळाले पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. त्यानंतर जवळजवळ दोनशे क्विंटल डाळीचं पीठ बुंदीसाठी आपल्याला त्या ठिकाणी लागतं, है ना. त्यानंतर जवळजवळ शंभर क्विंटल मुगाची डाळ आपल्याला त्या ठिकाणी लागते. तर हे ज्या ज्या मेन मेन जबाबदाऱ्या आहेत त्याची प्रामुख्याने भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि एकादशीच्या दिवशी जसं वैजापूरला एकशे पंच्याहत्तर क्विंटल शबुदाना, पंचवीस क्विंटल भगर, ऐंशी क्विंटल शेंगदाणे हे सगळं पार झालं, है ना. ही भूमिका त्या ठिकाणी. आणि म्हणून जे असेल ते आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू. तुम्ही कोणतंही टेन्शन त्या ठिकाणी घेऊ नका, कारण शेवटी मला तुम्हाला खोटं वाटलं अक्षरशः अविनाश पाटील, मला एवढ्या गर्दीमध्ये आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब काय बोलले परवा, मला म्हणले खरे आपल्या रामगिरी महाराजचा सप्ताह कधी नाही, तुम्हाला खोटं वाटायला लागलं. म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाने महाराष्ट्राचं काम करत असताना रामगिरी महाराजांची आठवण आजही त्यांच्या हृदयामध्ये, बरोबर आहे. मी त्यांना सांगितलं का पाच आणि सहा तारखेपैकी आम्हाला एक दिवस तुम्हाला द्यावा लागतो, पाच किंवा सहा. आता ते नेहमी करता दोन वर्षापासून एकादशीला येतात, है ना, तर एकादशीला येतील किंवा मग शेवटी येतील सहा तारखेला. परंतु निश्चित मी आज कमिटीला सांगेन का मंगळवारचा दिवस आपण एक गाडी करून मुंबईला या, आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांची त्या ठिकाणी भेट घेऊ, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेऊ, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादाची भेट घेऊ, आपले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलाची भेट घेऊ, गिरीश महाजन साहेबांची भेट घेऊ. जे भेटतील ते भेटतील, कारण मी त्यांना सुद्धा त्याही दोन्ही सप्त्याला सांगितलेलं आहे का तुम्ही पण दोन दोन माणसं तिथे या, है ना. अधिवेशनामध्येच त्या ठिकाणी व्यवस्थित भेट होती, नाहीतर परत भेट होत नाही. आणि म्हणून जर आपण मंगळवार बुधवार मला सांगा तर आम्ही चार पाच जण खूप येऊ नका, काही गरज नाही, कारण मध्ये परत प्रवेश पास मिळत नाही, तुम्ही नाराज होऊन जाता, भेट होत नाही. आणि मग चार पाच जण जर तुम्ही जर आले तर मंगळवारी निश्चित या सर्व मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याची भेट त्या ठिकाणी घेऊन देण्याचं काम त्या ठिकाणी मी करू. आपल्याला जवळजवळ दोन हजार टी शर्ट पंचगंगा उद्योग समूहाने त्या ठिकाणी दिलेले आहे, है ना. आता एवढंच ब्रँडिंग अजूनही त्याच्या पलीकडे आता महाराजांनी सांगितलं का ज्याला ज्याला बोर्ड लावायचे फक्त बोर्ड लावण्याच्या जागा ठरवून घ्या, नाहीतर देणगीपेक्षा बोर्डच जास्त, असं होऊ नये, बरोबर आहे. आणि म्हणून आपण ती सुद्धा त्या ठिकाणी काळजी घ्या. ज्याला बोर्ड लावायचा त्यांनी बाहेर बोर्ड लावा, खाली मोठं नाव टाका, परंतु महाराजांच्या फोटोपेक्षा खालचा फोटो तुमचा लहान ठेवा जरा, है ना. हे सगळं गोष्टी प्रामुख्याने लागतात, कारण सप्ताह मी पाहत पाहता म्हणून माझ्या या सगळ्या गोष्टी लक्षात आहे. आज आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने हजर झाल्या. मी अठराच्या नंतर परत कंटिन्यू या ठिकाणी मधुकर महाराज येऊन बसल, काळजी करू नका.
एक आपला ध्वजारोहण होईल. मी परत कमिटीच्या आम्ही मिटिंगात काय काय असेल, माझ्यावर जबाबदारी जी असेल, आता दोन तीन जबाबदारी तुम्ही माझ्याकडे दिली, मी पूर्ण केली. मला सांगितलं हा रस्ता करून द्या, म्हणलं मुरमाचा करून देऊ, रस्ता झाला. तिथं दोन तीन ठिकाणी काम करता आलं, तिथं सोन त्याला सांगितलं दोन्ही रस्ते करून द्या. हे सगळं काम त्या ठिकाणी केलं. परंतु याच्या व्यतिरिक्त जर अजून थोडी थोडी जबाबदारी असेल, फक्त एवढं करू नका का भाऊ या निमित्ताने आमदारांनी ते रस्ते आणखी करून दिले तर बरं होईल. थोडंसं काळापत्र सप्त्यापुरतं सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज, जय हरी.